जालन्यात तलवारीने केक कापून वाढदिवस साजरा करणारा एक जण जेरबंद, दोन धारदार तलवारी जप्त. जालना स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. जालन्यात तलवारीने केक कापून वाढदिवस साजरा करणाऱ्या एकास पोलिसांनी जेरबंद केलंय. जालना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ही कारवाई केली. या कारवाईत दोन धारदार तलवारी पोलिसांनी जप्त केल्या आहेत. जालना तालुक्यातील पोखरी शिंदखेड येथील वैजनाथ परळकर वय चौतीस वर्ष या तरुणाने त्याचा वाढदिवस तलवारीने केक कापून साजरा केला होता. याची माहिती जालना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळाली होती. यावेळी गुन्हे शाखेच्या पथकाने पोखरी शिंदखेड येथे जाऊन तरुणाच्या घराची झडती घेतली असता त्याच्याजवळ दोन धारदार तलवारी पोलिसांना मिळून आल्या. त्यामुळे पोलीस पथकाने सदर तरुणास ताब्यात घेऊन त्याच्याजवळ सापडलेल्या दोन धारदार तलवारी जप्त केल्या. त्या प्रकरणी तालुका जालना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस करत आहेत.
अ, जालना जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री अजय कुमार बन्सल सर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला म, सूचना दिल्या होत्या की अवैध शस्त्रावर कारवाई करा. त्या अनुषंगाने अ, स्थानिक गुन्हे शाखेला गोपनीय माहिती मिळाली की इसम नामे वैजनाथ अ, बंडोप्पा परळकर, वय चौतीस वर्ष, राहणार पोखरी सिंदखेड, तालुका जिल्हा जालना, या आरोपीने अ, तलवारीने केक कापून द- समाज माध्यमावर प्रसारित करून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यावरून सदरील आरोपीस ताब्यात घेऊन त्याच्याकडून दोन तलवारी, ज्यांची किंमत पाच हजार रुपये अशी जप्त करण्यात आली आहे. सदरील कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री अजय कुमार बन्सल सर, अपर पोलीस अधीक्षक श्री आयुष नोपानी सर व city S D P O Shri Anant Kulkarni sir यांच्या मार्गदर्शनाखाली अ, स्थानिक गुन्हे शाखेच्या पी एस आय वाघ साहेबाच्या पथकाने केली आहे.